नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण दहा सुपर किचन टिप्स बघणार आहोत ज्या आपला वेळ वाचवतील आणि पैसा सुद्धा वाचवतील. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. टिप नंबर एक, आठवड्याचा स्मार्ट मील प्रिपरेशन म्हणजे सब्जी म्हणजे भाज्या वगैरे प्री कट कशा करायच्या आणि कशा पद्धतीने आपण त्या स्टोअर करायच्या ज्यामुळे आपला वेळ वाचेल. काय करायचं, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण एकदा चिरून तीन वेगवेगळ्या डब्यामध्ये ठेवा. फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस टिकतात आणि याचा फायदा बघूया. रोज चिरण्याचा वेळ वाचतो, पंधरा ते वीस मिनिटांनी कमी होतो आपला वेळ. सकाळच्या घाई गडबडीमध्ये असं जर आपण तयारी करून ठेवली की पटकन आपला स्वयंपाक होतो, नाश्ता होतो. झटपट भाजी आणि उसळ, कढी चिरलेले डबे फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता, यामुळे रोजची धावपळ कमी होते. टिप नंबर दोन, तूप, तेल, मसाले याचं ऑर्गनायझेशन कसं करायचं बघूया. काय करायचं, रोज लागणारे मसाले एका छोट्या ट्रेमध्ये ठेवा. हळद, तिखट, धने, गरम मसाला, बाकीचे मोठे मसाले वरच्या रॅकला ठेवा. फायदा, पदार्थ बनवताना पाच मिनिटे वाचतात, कारण ते डबे आपल्याला लवकर दिसतात आणि शोधण्यामध्ये वेळ जातो तो वाचतो. सगळं हाताशी असल्याने स्वयंपाक वेगाने होतो आणि डबे शोधण्यातला वेळ तर वाचतो, याशिवायच आपला आपली चिडचिड सुद्धा कमी होते, कारण प्रत्येक गोष्ट साहित्य म्हणा आपल्याला पट पटकन हाताशी दिसते. टिप नंबर तीन, डाळ तांदूळ एकदा धुणे, एक आठवडा वापरणे. आता तुम्ही म्हणाल हे कसं, तर बघा कसं करायचं, काय करायचं. डाळ तांदूळ एकदा धुवून एक तास उन्हात वाळवा, म्हणजे त्यामधील ओलावा निघून जाईल. हवाबंद डब्यामध्ये ठेवा. फायदा, रोज धुण्याचा वेळ वाचतो. पाणी व गॅसचा वापर कमी होतो. टीप नंबर चार, पाच मिनिटे भाजी धुण्याचा शॉर्टकट. काय करायचं चला बघूया. एक बादली पाण्यात, एक बादली म्हणजे एका बाउलमध्ये घ्या, मोठ्या पातेल्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा विनेगर घाला. आणि व्हाईट विनेगर आपल्या किचनमध्ये असलंच पाहिजे मैत्रिणींनो, कारण भाज्या, फळे आणि चिकन मटन जर तुम्ही खात असाल तर ते सुद्धा धुण्यासाठी विनेगरचा वापर अवश्य करा, कारण आजकाल केमिकलची फवारणी वगैरे करतात, तर त्यामुळे आपल्याला असं नीट स्वच्छ केलंच पाहिजे. भाज्या, फळे, चिकन मटन म्हणा, काहीही बाहेरून जे आणलेल्या आपले जे फळे आहेत ते साध्या पाण्याने धुण्याने अजिबात त्यावरील केमिकल निघत नाही. तर विनेगर असलंच पाहिजे आपल्या किचनमध्ये. सर्व भाज्या फळे एकत्र पाच मिनिटे भिजवून धुवा. याचा फायदा बघा, वेळ वाचतो, कीटकनाशकं कमी होतात. शक्य होईल तितकी आपण आरोग्याची काळजी घेतलीच पाहिजे. आजकाल भाज्या आणि फळे विक्रेत्यांचा बिझनेसच झाला आहे, त्यामुळे ते केमिकल फवारणी करतातच. कुठेही तुम्हाला ऑर्गेनिक दिसणार नाही. जर ज्यांच्याकडे स्वतःची शेती असेल तरच तर ठीक आहे, पण बाकी लोकांसाठी तर शक्यच नाही. टीप नंबर पाच, गॅस आणि वीज बचत. झाकण लावून स्वयंपाक करा. काय करायचं बघा, प्रेशर कुकरमध्ये एक दोन शिट्ट्या कमी करा. भाजी डाळ करताना नेहमी झाकण वापरा. फायदा, वीस ते तीस टक्के गॅस बचत होते. पदार्थ लवकर शिजतात. टीप नंबर सहा, चपातीसाठी डो तयार ठेवा, दोन दिवस टिकणारा.
काय करायचं, पिठामध्ये एक चिमूट मीठ, एक टीस्पून तेल घालून मऊ भिजवून दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवा. फायदा, रोज पंधरा मिनिटे वाचतात, चपात्या मुलायम येतात. टिप नंबर सात, टू इन वन तडका मिक्स, onion tomato base. काय करायचं, चार कांदे, चार टोमॅटो, लसूण, अद्रक परतून पेस्ट बनवा. चार पाच दिवस टिकतो. वेळेवर तुम्ही कोणतीही भाजी करू शकता. फायदा, कोणतीही भाजी पाच मिनिटामध्ये तयार होते. ग्रेव्ही, पनीर, डाळ तडका सगळं झटपट होतं. Fridge organisation tray basket trick. काय करायचं, फ्रीजमध्ये व्हेज, फ्रूट, व्हेज म्हणजे व्हेजिटेबल्स, फ्रूट्स, डेअरी प्रोडक्ट, दूध, दही किंवा मग चीज, पनीर अशा डेअरी प्रोडक्ट अशा लेबल्ड बास्केट ठेवा. याचा फायदा, घरी कोणीही वस्तू शोधू शकतो. म्हणजे आपण लहान मुलाला सुद्धा म्हटलं की ही वस्तू फ्रीजमधून आण तर पटकन आणू शकतो, शोधण्यात वेळ जाणार नाही आणि आपला आणण्यात वेळ जाणार नाही. आपण कोणालाही घरी सांगू शकतो, घरील सदस्यांना. घरी कोणीही वस्तू शोधू शकतो, वस्तू खराब होत नाही आणि पैसा वाचतो. पैसा कसा की एका वेळेस आपण वस्तू घेतलं की आपल्याला थोडं रेट कमी लागतो.
टिप नंबर नऊ, भाकऱ्या चपात्या मऊ ठेवण्याचा ठेवण्याची सुपर हॅक. काय करायचं? गरम चपात्या कापडात नाही तर पेपर नॅपकिन कापडमध्ये, पेपर नॅपकिन प्लस कापडमध्ये गुंडाळा. फायदा, वाफ अडकते, सॉरी वाफ अडकत नाही आणि चपात्या भिजत नाही, म्हणजे ओल्या राहत नाही, ओलसर राहत नाही. कारण वाफेमुळे चपात्या ज्या आहेत ना थोड्या ओलसर होतात जर वाफ अडकून पडली तर. सहा ते सात तास छान मऊ राहतात चपात्या, अजिबात ओलसर होत नाही. टिप नंबर दहा, रात्रीच किचन सेट करून ठेवा. किचनमध्ये रात्री खरकटी भांडी अजिबात ठेवू नका, याचे भरपूर तोटे आहेत. याबद्दलचा एक वेगळा व्हिडिओ मी नक्की बनवेल. रात्रीच किचन सेट करा आणि आपली सकाळचा वेळ वाचवा, म्हणजे सकाळ वाचवा. काय करायचं, गॅसवर ठेवायच्या भांड्यांचा सेट. आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी म्हणा किंवा मुलांचा टिफिन असेल तर टिफिन, बॉटल, ज्या काही गोष्टी आहेत गॅसवर ठेवायच्या भांड्यांचा सेट म्हणजे डबा, टिफिन, बॉटल रात्रीच तयार करून किचन काउंटरवर साईडला ठेवून द्या, म्हणजे सकाळी शोधण्यात वेळ जाणार नाही. तसेच आपल्याला लागणारे साहित्य म्हणजेच कटर, चॉपिंग बोर्ड धुवून ठेवा. चमचे, कढई, पातेल्या हे सगळ्या गोष्टी आपण किचन काउंटरवर एका साईडला ठेवून द्यायचं. सकाळची वीस ते पंचवीस मिनिटे वाचतात. मैत्रिणींनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण अशा छोट्या छोट्या गोष्टी शोधण्यामध्ये एवढा वेळ जातो आणि आपला वेळ जात आहे हे आपल्यासुद्धा लक्षात येत नाही. तर मी सुद्धा ह्या अशा टिप्स नक्की फॉलो करते, माझा इतका वेळ वाचतो, कामं सुरळीत होतात आणि ताणसुद्धा कमी येतो. कारण प्रत्येक गृहिणीला सकाळच्या कामाचा भरपूर ताण असतो. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करू शकता.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.